प्रभाग क्रमांक 15 मधील नवी मुंबई विकास आघाडी जनता दल सेक्युलर पार्टीच्या उमेदवारांची प्रचारात आघाडी. नवी मुंबई विकास आघाडी जनता दल सेक्युलर पार्टीचे उमेदवार नयन पाटील, तबस्सुम पटेल, शिल्पा पाटील आणि कलीम पटेल यांनी प्रचारात आघाडी घेतली. प्रचाराचा शेवटचा दिवस असल्याने उमेदवारांनी स्थानिक नागरिकांशी थेट संवाद साधत विकासासंदर्भात आपले मुद्दे मांडले. नवी मुंबईतील प्रभाग क्रमांक 15 मधील उमेदवारांची प्रचारात उपस्थिती आणि जनसंपर्क मोहिमेने लोकांचा उत्साह वाढवला आहे. निवडणूक समिती आणि स्थानिक नागरिकांसोबत संवाद साधत प्रचार यशस्वी ठरला आहे. Amol Kamble, Sanwad Marathi live, Navi Mumbai.
Shri Ganpati संस्थान महड, तालुका खालापूर, जिल्हा रायगड. श्री वरद विनायकाच्या भक्तांसाठी भक्तनिवासाची सोय, स्वच्छता आणि 24 तास गरम पाणी, CCTVची नजर. आगाऊ नोंदणीसाठी संपर्क करा 02192266912, 7276473854.